म्हशीच्या वंशाच्या जातीच्या एकूण 20 जनावरांपैकी 17 म्हशी आणि 3 रेड्यांची तस्करी करणाऱ्या दोघांना बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. मुस्तफा शफीक शहा आणि अल्लाउद्दीन शमाउद्दीन कुरेशी अशी या दोघांची नावे असून त्यांच्याकडून एकूण 14,85,000 रुपये किमतीच्या 20 म्हशी आणि ट्रक असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आग्रा रोडने दुर्गाडी सर्कल कल्याण या ठिकाणी काही इसम एका ट्रकमधून म्हशीच्या वंशाच्या जनावरांची कत्तल करण्यासाठी व त्यांची खरेदी विक्री करण्यासाठी घेऊन येणार असल्याची माहिती डिक्टेशन ब्रांचमधील पोलीस हवालदार सचिन साळवी आणि प्रेम बागुल यांना मिळाली होती. त्या आधारे सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक डुकले, डिक्टेशन इन्चार्ज API Rupwate तसेच DB पथकातील पोलीस हवालदार सचिन साळवी, प्रेम बागुल, परमेश्वर बाविस्कर, पोलीस नाईक राहुल इशी यांनी दुर्गाडी सर्कल कल्याण येथे सापळा रचून या दोघांना अटक केली. तसेच सर्व म्हशी समाजसेवक हितेश भांजी शहा, रिटायर्ड पोलीस अधिकारी पावशे यांच्या मार्फतीने चौधरपाडा, बापगाव, तालुका भिवंडी येथील गौशाळा येथे सुरक्षिततेच्या दृष्टीने संतोष पाटील यांच्या ताब्यात दिल्या असून गुन्ह्याचा पुढील तपास API Navnath Rupwate हे करीत आहेत.